आईच्या दर्शनासाठी माहेरवाशिणींची दर्शनासाठी अलोट गर्दी. नवसाला पावणारी देवी तर या ठिकाणी जागृत देवस्थान असणारी संपूर्ण राज्यातील भाविक भक्तांचे आराध्य दैवत असलेली प्रवरा परिसरातील वारकरी संप्रदायातील चितळवेढे गावांमध्ये वरसुआई मातेचा यात्रा उत्सव काल मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात महाराष्ट्रातील नामवंत हरिभक्त परायण कृष्ण महाराज जोगदंड भारुडकर यांनी आपल्या भारुडातून भाविक भक्तांना मनमोहित केले. सकाळपासूनच यात्रा उत्सवाला प्रारंभ झाला. गावातून या काठीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. लेझीम नृत्य, फुगडी, फटाक्यांची आतिषबाजी यावेळी करण्यात आली. तर आधार फाउंडेशनच्या वतीनं मोफत रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. यावेळी संपूर्ण तालुक्यातील भाविक भक्तगणांची दर्शनासाठी मोठी रीघ लागली होती. वरसुआई मातेचा महिमा संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध असून भाविक भक्तांची दिवसेंदिवस या ठिकाणी दर्शनासाठी रीघ लागलेली पाहावयास मिळते. आईचा महिमा संपूर्ण भक्तगणांना माहीत असून दिवसेंदिवस या ठिकाणी राज्यभरातून भक्तांची देखील दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात झुंबड पाहावयाला मिळते. सकाळी अभिषेकाचा मान सौ किशोरी भागवत आणि सुमित सुभाष भागवत यांना देण्यात आला. तर जागरण गोंधळ या कार्यक्रमासाठी या परिसरातील भक्तगण दिनेश अशोक आरोटे या दाम्पत्याला मान देण्यात आला. तर महाआरतीचा मान माजी सरपंच विश्वांभर आरोटे यांना देण्यात आला. यावेळी राज्यभरातील लाखो भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. नवसाला पावणारी देवी या देवीचा महिमा संपूर्ण महाराष्ट्रात भक्तगणांना असून दिवसेंदिवस या ठिकाणी भक्तगणांची रीघ मोठ्या प्रमाणात दिसून येते. या गावातील मुलगी सासरला जरी गेली तरी आईच्या दर्शनासाठी नेहमी यात्रा उत्सव निमित्ताने मोठी गर्दी पाहावयास मिळते. यावेळी सर्व ग्रामस्थ, युवक, महिला उपस्थित होते. Gavkari News, Bhausaheb Wakchaure Patil, समूह संपादक, अहमदनगर.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको. रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
आणखीन एक घे की.
काय म्हणला?
आणखीन एक घे.
तुझे मित्र आहेत का ते?
हो.
तरी वाटलंच मूड द्या तुझ्या कलर, तुझीच भावकी दिसती या. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाली श्रीरामनवमी, परवा झाली श्रीरामनवमी, आज आहे बरसो आईच्या यात्रेचा सण. परवा झाली श्रीरामनवमी, काल झाली अक्षय तृतीया, आज आहे बरसू आईच्या यात्रेचा सण. किरण भागवत सर, तुमच्यासाठी काही पण.
आणखीन एक घे की.
वा वा वा. वैभव भागवत यांच्याकडून सुद्धा छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून नाव जबरदस्त घेतलं, याबद्दल त्यांनी 201 रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद.
आणखीन एक घे की.
हा?
आणखीन एक घे.
खाली बसून चांगलाच चढ भरला दिली लागा ढोंग करतोय. ए बाजू ए ए ए इलास.
नाव घेतलं म्हणून फटाकडे वाजे वाजीवर आणखी एक. ऐका, नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्या चितळवेढेत आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्या चितळवेढे गावला आला सडाका. आमच्या कारभाऱ्याला उठला मर्यायचा तडाखा. ए 20-20 झाला, आता IPL मधलं नाव घेते, ऐक. आजी आले आता, बसा. हा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. लेट पण थेट, लेट लेट आल्या पण थेट आल्या. असू द्या. बसा बसा बसा, आता मध्ये जाऊ नका, बसा इथं तवर. बसा, पुन्हा दर्शन करा, बसा बसा. बसा बसा, बसल्या बसल्या. आता 20-20 झाला, आता IPL मधलं नाव घेते, ऐका. रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सिस्टीमवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. सुरतीचे मोती गुलधाव सोने.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.